रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
माणूस किती मोठा झाला तर त्याच्यासाठी आपला गाव पहिला असतो. आणि मला माझा असं वाटतं, मी सर्वात प्रथम प्रशांत दादाला आभार मानेन खरंच दादा, कारण की मी एकदम संघर्षच करत असतो प्रत्येक इलेक्शनला. तर काय आता पण आता माझा पूर्ण गाव भेटला तर माझा संघर्ष मी त्यावेळेला बोलतो, आता बोललो, आता तर पूर्ण गाव माझा पूर्ण आला. ते बोलतात ना, अशी लोक आहेत ना, असा पक्ष आहे तो म्हणजे लोकांना म्हणजे बोलतात की नाही नाही ना, ते अशी लोकांना थांबून ठेवतात, विकासापासून थांबून ठेवतात. मग खरंच आमच्या तुमचा जो आशीर्वाद पनवेल तालुक्याला आणि उरण उरण तालुक्याला आहे, ते खरंच आज आम्ही म्हणजे स्वप्नामध्ये आमचा स्वप्न होता तर अरे काय नाव ऐकलं तसं वाटतं, थांबा प्रशांत दादा, अरे आता कसं काय हे कसं आहे, म्हणजे अशी नावं ऐकून आम्ही म्हणजे म्हणजे हे शॉकच व्हायचो. पण आता आम्ही त्यांच्याजवळ भाषण करतो होतो, याच्यापेक्षा मोठी गोष्ट आम्हाला कुठलीच नाही. आणि आम्ही खरंच आता आमचं बोलतच नाही ते बोल, माझा तो आहे तर बोलतोच मी, माझी कॉलर टाईट, माझ्या गावाची कॉलर टाईट, आमच्या सगळ्यांची कॉलर टाईट असणार. तर त्यासाठी दादा आता आम्ही एक म्हणजे आता उपयोग करत आता काय करायला पाहिजे कार्य, तर आता आमचे गाववाले म्हणजे सुरेश भोईर झाला, माझा भाऊ झाला, सगळे आमचे गाववाले गावाचे जेवढे कार्यकर्ते म्हणजे जे पहिल्यापासून म्हणजे पाठीशी तुमचे आहेत, आम्ही पण एक गाव होतो, पण एकच बोलतात आता गावाची एक पूजा एक होली, सगळा एक गाव होणार आहे. म्हणजे आता एक तुमचाच आशीर्वाद श्रेय म्हणजे फक्त दादा आणि बीजेपी पक्षालाच देणार मी. कारण का, कारण की गाव एक होणं म्हणजे खायची गोष्ट नाही, याला फक्त प्रशांत दादाने करून दाखवलं, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण की हे खरं गोष्ट आहे. आणि मी बघतोय की माझ्या म्हणजे लहानपणापासून बघतो काय संघर्ष केला आमच्या गावाला हो. आज एवढे मोठे फोटो बघा, हे बॅनर बघा तुम्ही, काय गाववाले लागलेत, म्हणजे एकमेकांचे तोंड बघत नव्हते ते एक जवळ आले. याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते गावाला. हे मधून मला असं वाटतं का खरं दादा, मी पन्नास वेळा तेच बोलतो, आभार मानतो, मी आभार मानतो, कारण मला लय टेन्शन होतं या गोष्टीला, तो माझा फ्री झालो. आणि आता साहेब आता मी विचार केला तर एशियामध्ये सगळ्यात मोठा असणारा माथाडी कामगार आणि आमचा मार्केट आहे आणि व्यापारी वर्ग आहे, माथाडी कामगार आहे, सगळे ते व्यापारी भरपूर आलेले आहेत, माथाडी कामगार आलेले आहेत. तर माथाडी नेत्यांचा जो लक्ष पाहिजे जो माथाडी कामगारांकडे, तो मला असं वाटत नाही की पाहिजे तसा आहे. कारण का आज आम्ही भूमिपुत्र आणि माथाडी कामगार आणि व्यापारी त्यांचाच फक्त चाललंय, पण माथाडी नेत्यांचा काय, जी एखाद्या बॅच करतोय, बॅचचा ते चार लाख रुपये घेतात आणि त्याला पगार पडतो फक्त आठ हजार. मग ते आठ हजार मध्ये आता परिस्थिती त्यांचा होऊ शकतो का? नाही होऊ शकत. मग तुम्ही चार लाख कसले घेता? मग तेवढ्यापेक्षा तुम्ही भूमिपुत्रांचा, माथाड्यांचा आम्ही अजून तो संघर्ष केलाच नाही आणि कधी करणार सुद्धा नाही. कारण का, कारण माथाडी कामगार पण आपलेच आणि गाववाले पण आपले आणि व्यापारी पण आपलेच, आपण कोणत्याशी भांडायचा? बघून आम्ही काय विचार करतो नाही याच्या कधी कधी ना कधी मार्ग आहे. पण आज तर मला असं वाटतं की दादा एवढं मोठा व्यापारी आमचे मोठे मोठे शेठ इथं आले, म्हणजे आम्हाला आता चिंता करायची इथं लोकांची गरज पडणार नाही, कारण तो शंभर टक्के काम होणार. बघून आता आम्ही पहिले माता आता दादांच्या वाढदिवसानिमित्ताने काय ठेवायला पाहिजे, तर मग आम्ही आम्ही ॲम्ब्युलन्स ठेवली. ॲम्ब्युलन्स ठेवली आणि माथाडी कामगारांचा हानी दुःखदानी दुर्घटना होतच असतं, ती सगळंच बघतात लोकांना होतंय, तर माथाडी कामगारांना माहिती आहे. मग त्यांच्यासाठी काय सुविधा दिली पाहिजे, त्यांचा काय विचार केला पाहिजे म्हणून आम्ही ॲम्ब्युलन्स ठेवली. आणि ॲम्ब्युलन्सचा पण एक दुरुपयोग होतो, हे आम्ही बघतो, तुम्ही लोकही बघता, पण दुरुपयोग नाही व्हायला पाहिजे म्हणून आम्ही ती मा ती डॉक्टर स्वतः इथे आणले. डॉक्टर साहेब, ही तुमची जिम्मेदारी, आमची नाही. ही आम्ही आताच आजच देणगी देणार कोणा माथाडी कामगारांना आणि व्यापाऱ्यांना. मग तुम्ही समजायची आणि तुम्ही त्यांना द्यायचा नंबर पण डॉक्टरांचा दिला गाडीवर आणि जिम्मेदारी पण डॉक्टरांची आहे. म्हणजे आम्ही फक्त आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू. आणि दादा, तुम्ही आम्हाला संधी दिली, आम्ही तुमचा कार्य असंच पुढे वाढत जाऊ. आज एक ॲम्ब्युलन्स दिली तर खरं तुमच्या डोक्याला असेल असेल तर पुढे पाच ॲम्ब्युलन्स आम्ही देणार. मी तुम्हाला शब्द देतो, दोन शब्द आम्ही संपवतो.
समाजसेवेच्या माध्यमातून ज्यांनी सातत्यानं समाजातल्या प्रत्येकाला आपल्या सोबत जोडलेलं आहे असे आपले प्रभू भोईर यांनी आज त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि माथाडी कामगारांच्यासाठी या रुग्णवाहिकेचं लोकार्पण आणि वेगवेगळ्या समाजोपयोगी कार्यक्रमांचा आज शुभारंभ आयोजित केला आहे आणि त्याला माझ्या वाढदिवसाची जोड दिलेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे जिल्ह्याचे माजी खासदार सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, सन्माननीय जय म्हात्रे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय अतुलदादा पाटील, सन्माननीय नितीनभाई, मंचावर उपस्थित असणारे आमचे अतुल चव्हाणजी, उपस्थित असणारे मंचावरचे या मंडळाचे अध्यक्ष, सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे नगरसेवक, उपस्थित असणारे प्रभू अण्णांच्या बरोबरीनं आता भारतीय जनता पार्टीचा झेंडा बुलंद करण्यासाठी सातत्यानं दर महिन्याला एक कार्यक्रम कमीत कमी असे वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या आयोजनामध्ये पुढाकार घेणारे आपले सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व उपस्थित सहकारी, मी सगळ्यात आधी या भव्य अशा कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल प्रभूंना तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि हा कामाचा झंझावात जो तुम्ही ग्रामस्थांना आणि या सगळ्या परिसरातल्या लोकांना दाखवताय त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद याच्यासाठी आहे की याच्यामुळे अनेकांना आपणही अशा पद्धतीची काहीतरी कामं करावी अशी प्रेरणा होते. आता उल्लेख केला की पक्ष मजबूत केल्यानंतर काय काय होतं, तर त्याचं प्रत्यंतर हळूहळू अण्णा सर्वांनाच या ठिकाणी येणार आहे. आणि त्यामुळे हे जे समाज उपयोगी कार्यक्रमांची जोड तुम्ही पक्षाला देताय त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो.
कोणी माथाडी कामगार आहे, कोणी व्यापारी आहे, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी आहे, सुरेश आपण असाल किंवा सारी मंडळी, आता एक गाव एकत्र झालाय आणि त्याचा आनंद प्रभू अण्णांनी मला वाटतं की आतापर्यंत झालेल्या प्रत्येक भाषणात बोलून दाखवलाय की एवढं समाधान या ठिकाणी प्रभू अण्णांनी व्यक्त केलंय. तर मला असं दिसतं की निश्चितपणानं या एक भावनिक अशा पद्धतीचा पण त्याचबरोबर कणखर असा नेता प्रभू अण्णाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. जो
आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपल्या या विभागातील श्रमिकांच्या मध्ये गोरगरिबांच्या बरोबर काम करणारे प्रभू अण्णा भोईर आणि त्याचबरोबर सुरेश भोईर मार्केटचे माजी सदस्य आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या नेतृत्वाखाली आज प्रशांत ठाकूरांचा वाढदिवस उत्साह साजरा करत आहात. पण त्याचबरोबर प्रशांत ठाकूरांची आणि माननीय फडणवीस साहेबांची आज्ञा पाळून चांगला असा एक कार्यक्रम की जे गोरगरिबांना कधी या ॲम्ब्युलन्स अभावी फार अडचण होते, बोलवून सुद्धा येत नाही, तर माथाडी कामगारांकरता, इथल्या लोकल कामगारांकरता आणि नागरिकांकरता एक छान सुंदर अशी नवी कोरी ॲम्ब्युलन्स त्यांनी आज इथं दिलेली आहे. हा लोकोपयोगी कार्यक्रम त्यांनी इथं आयोजित केलेला आहे. खरं तर आज अनेक कार्यकर्त्यांनी त्या आणि त्यांच्या इतर जोडींनी त्या बरोबरीनं पक्षामध्ये प्रवेश केलेला आपण पाहिला. पण अगोदरच मार्केट यार्ड इथे जो कार्यक्रम झाला होता तिथे सुद्धा शेकडोपेक्षा जास्त लोक, चार पाचशे लोक त्यांनी बरोबर घेऊन त्यावेळा एक मोठा असा कार्यक्रम त्यानं तिथे केलेला होता. म्हणजे अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. प्रभू अण्णा आणि सुरेश भोईर, तुम्ही जिथं आम्हाला बोलवलं तर आम्ही आलो, तुम्हाला वाटलं अरे वा साहेब दोघेही आले, अरे तुम्ही म्हटलं तर तिघेही आलो असतो आम्ही, परेश ठाकूर सहित पण आलो असतो. इकडं जय म्हात्रे आले, प्रीतम म्हात्रे पण आले होते, काही कारण लवकर गेले ते, पण इथं आले होते. म्हणजे अख्खा पक्ष भारतीय जनता पक्ष पनवेलचाच नव्हे तर रायगड जिल्हा अध्यक्षासहित इथं तुमच्या बरोबर आलेला आहे आणि तुमच्या पक्षाचं स्वागत करत आहोत. हा देशातील सर्वात मोठा पक्ष आहे. जगातील सुद्धा जितके पक्ष कुठल्याही देशात असू द्यात, पण त्यांच्यापेक्षाही जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. आम्हाला सांगायला कधी कधी अभिमान वाटतो.
आणि मोदींची घोषणा आहे ना,
सब हम काय सबका साथ सबका विकास, म्हणजे त्या पद्धतीनं काम करतात. आणि म्हणून प्रभू अण्णा आणि सुरेश, तुम्ही आता काय घाबरायचं कारण नाही आहे. हे जे काय बारीक मोठे प्रश्न असतील, असं इथं जे प्रश्न तुम्हाला झाला, चार चार लाख घेतल्याचा उल्लेख केला त्यांनी, चार लाख घेतात आणि पगारवाढ देत नाहीत अशा प्रकारचे जे भाषणात उल्लेख केला, आम्ही ऐकलं. हे चार लाख घेणारे कोण आहेत हे आमच्या ध्यानात आलंय, ते पलीकडचेच आहेत, याच्यातले नाही. आलं ध्यानात ना, ते याच्यातले नाही, तिकडचेच आहेत. तर तसं जर काय होत असेल तर नक्कीच त्यालाही आपण बंदोबस्त करू आणि चांगलं काम करणार आहे, पुढे राहणार आहे. आणि प्रभूंना किंवा सुरेश किंवा इथले कार्यकर्ते जे आहेत ते आम्ही त्यांचं काम पाहतोय. आम्हालाही आवडलं होतं पण लांबून बघत होतो, आता आपण जवळ आलोय, त्यामुळे तुमच्या कामाला आम्ही संधी देऊ आणि भरपूर काम इथं आपल्याला करता येईल.
वसी झाल्यापासून आपण जो कामांचा धडाका लावलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
कामाचा धडाका तर तुम्हाला पत्रकार मंडळी सर्वांना माहिती आहे का मी करत आलो, फक्त एवढंच का माझं काम दिसत नव्हतं. पण भाजपा हा पक्ष असा आहे का प्रत्येक कार्यकर्त्याला मोठा करतो, म्हणून आपल्याला आज माझं काम दिसतोय आणि कार्यकर्त्याला जर मोठा उत्सव भेटतोय तर मग तसाच मी एक कार्यकर्ता आहे आणि मला तो ताई माझी ताकद आणि हिंमत दिली, त्या पद्धतीने मी काम करतो आणि पहिल्यापासून करत गेलो आणि आताही करत आहे.
मोदींच्या ध्येयानुसार सबका साथ सबका विकास, खेडूपाड्यामध्ये पण तशीच अवस्था आता पाहायला मिळते. तुमचा प्रवेश झाला, खेडूपाड्याची एकता आणि विकास वाढणार आहे, काय सांगाल?
तेवढा म्हणजे तेवढा मोठा की म्हणजे देशा पातळीवर म्हणजे पूर्ण बोलतात ना वर्ल्डमध्ये पक्ष मोठा करणार आहे जे मोदीजी आहे. तर आज आपण एक छोटासा एक कार्यकर्ता आहे, पण त्यांच्या त्यांचं नाव आपल्या नावावर म्हणजे बोलतो ना तुम्ही ते मी त्यांचे साथ म्हणजे बोलतात ना कार्यकर्ता झालो, ही आमच्यापेक्षा मोठी गोष्ट आहे आणि याच्यापेक्षा अभिमान कुठलाच नाही हो. तर आज मोदीजी म्हणजे बोलतात ना अख्खा देशाचा विकास होतो, सर्व विकास होतो, तर कुठे आम्ही वंचित होतो त्या गोष्टीपासून, पण आता आम्ही तिथं जोडलो म्हणजे आम्ही आज सुटलो, आज आमचा विकास आमचा स्वतःचा विकास झाला आज, असं मला वाटतं.
ॲम्ब्युलन्स सेवा कशी असणार आहेत? मोफत असणार का अल्पदरात असणार आहे?
ॲम्ब्युलन्स सेवा मोफतच असली तरच फायदा, नाही तर निस्ती ॲम्ब्युलन्स देऊन फायदा काय. तर ॲम्ब्युलन्स सेवा पूर्ण मोफत असणार, ती पण माथाडी कामगार बघा तुम्ही बघता तुम्ही आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठा असणारा मार्केट आहे आणि त्यांना मार्केट माथाडी कामगारांना इथे हानी दुर्घटना घडत असतोय, कारण की लोकांचा व्यवहार आहे, काय ना काय होतच असतं. पण अजूनपर्यंत माथाडीचे जे नेते असतील कुणी असतील, तुम्ही सगळे पत्रकार मंडळी बघता, कारण अजूनपर्यंत जे त्यांचा विचार करायला पाहिजे तो कोणी विचार नव्हता केला. एक मी छोटासा कार्यकर्ता म्हणून आणि आपण नक्की काय समाजासाठी केला पाहिजे म्हणून आज मी एक मोफत ती ॲम्ब्युलन्सची सुविधा ठेवली. एक कार्यालय आमच्या म्हणजे आज आमचे दादा आले माझ्या शब्दाला मान देऊन, दादाने म्हणजे मी एक शब्दाने बोलले की दादा म्हणजे म्हणजे पुण्याला होते तरी कसाही करून टायमावर पोहोचतो असं बोलले, फक्त पाच मिनिट झालं तर दादाचा तिथे भाषण ऐकायला भेटलं असता. म्हणजे माझी पण मध्ये बोलतात ना कॉलर टाईट अजून झाली ती, पण काय आलं थोडासा वेळ दादांचा मोठे शेटचा भाषण झाला मग काही जमलं नाही आणि टाईम जास्त आला तर मग झालं. पण परत दादांना मी एक आमंत्रण देऊन
नाही, मी आलो म्हणजे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आलेली आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी सगळे ताकदीने उभे आहोत.
बस आता हीच माझी म्हणजे आले दादा आले माझ्या शब्दाला म्हणून त्यांचाही आभार मानेन. आणि आज सर्व माझे कार्यकर्ता म्हणजे माझे जे बोलतो भावासारखे माझे जे माझे राईट आणि लेफ्ट जे मना असं वाटत होता की कधी येतील आणि मी कधी माझ्या गावामधून सुटतोय, त्याही आज माझ्या शब्दाला मान देऊन प्रवेश केला. काही आशा नाही करता, काही काही नको त्यांना, फक्त अण्णा तू पाहिजे बघून आम्ही पक्षामध्ये येतोय. तर अशी लोकं पण आमची आली, हे याच्यापेक्षा माझ्यासाठी मोठी गोष्ट कोणती नाही.
आज प्रभुदास भोईर यांच्या यांनी भाजप कार्यालयाचं कार्यालय दिलेलं आहे आणि एक रुग्णवाहिकेचं उद्घाटन रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झालेलं आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
मी थोडासा उशिरा आलो त्यामुळे मला कार्यक्रमात बोलता आलं नाही, पण माझं दुपारीच इथल्या लोकप्रतिनिधींशी बोलणं झालं होतं. सर्वप्रथम आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की एक अत्यंत क्रियाशील कार्यकर्ता प्रभुदास अण्णा भोईर यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि प्रवेश केल्या केल्या प्रभू अण्णांच्या कामाचा झंझावात आम्हाला पाहायला मिळाला. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. एक प्रकल्पग्रस्तांचा नेता आणि राज्यामध्ये मोठा मित्रपरिवार असलेला या परिसरामधला एक युवा कार्यकर्ता त्यांनी रुग्णवाहिका दिली आहे. आणि त्याचबरोबर खिडूकपाड्यामध्ये म्हणजे आम्ही सुद्धा मुंबईहून पुण्याला जेव्हा जात असतो तुमच्या चॅनल्सवरती लाईव्ह बसायला आम्हाला अनेक वेळा असं होतं की पटकन आता लाईव्हला बसलं पाहिजे. तर इतकं अद्ययावत कार्यालय आहे की मी मुंबई पुणे जाता येता आता प्रभू अण्णांच्या कार्यालयातून बसून भारतीय जनता पक्षाची भूमिका मांडू शकतो. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर इथले युवा आमदार प्रशांत ठाकूर हे देवेंद्रजींच्या अत्यंत निकटवर्तीय आहेत, प्रचंड क्रियाशील आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रभू अण्णांमुळे एक दुग्ध शर्करा योग आला. मी पत्रकार असताना रामशेठ ठाकूरांची मुलाखत घेतली होती. आज त्यांना अण्णांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा ऐकायची संधी लाभली. जाताना ते म्हणाले की आपण पुन्हा एकदा भेटू. खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही असं का म्हणतो की सगळ्यांचं स्वागत आहे, त्याला कारण हे की इतके क्रियाशील मंडळी, शेवटी प्रभू अण्णांचा उद्देश काय आहे तर या भागामधल्या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सुटल्या पाहिजे. स्थानिक गावकरी, भूमिपुत्र, इथे उदरनिर्वाह करता आलेले कॉलनीवासी आहे, या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रभू अण्णांना कळंबोलीच्या परिसरामध्ये चांगलं काम करता येईल, न्याय देता येईल याचा विश्वास आम्हाला वाटतोय. आणि मी राज्याच्या दोन तीन जबाबदाऱ्या वेगवेगळ्या प्रकोष्ठांच्या माझ्याकडे आता आहेत. आमची नवीन कार्यकारिणी आहे. येत्या कार्यकारिणीमध्ये प्रभू अण्णांना एखादी जबाबदारी माझ्याबरोबर राज्यस्तरावरती मी नक्की देईल, कारण इतक्या क्रियाशील कार्यकर्त्याचा तोच योग्य सन्मान असेल असं मला वाटतं. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती माझ्या माहितीप्रमाणे येत्या काळामध्ये एखादी मोठी जबाबदारी, ज्या जबाबदारीच्या माध्यमातून पनवेल, रायगड आणि कोकणला न्याय देता येईल अशी मोठी जबाबदारी प्रशांत ठाकूर यांना मिळेल अशी दाट शक्यता आहे. आमच्या त्यांना शुभेच्छा देखील आहेत. त्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे पनवेल, छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आहे आणि या कर्तृत्ववान माणसांमुळं हा मतदारसंघ राज्यामध्ये ओळखला जातो. त्यामुळे आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर जिथं कुठं त्यांच्या पारड्यामध्ये वजन टाकायला लागेल, त्यांचा मित्रपरिवार महाराष्ट्रात आहे, पक्षामध्ये मोठा आहे आणि ते देवेंद्रजींच्या लाडके, त्यामुळं पत्रकार यातनं नक्की योग्य ती बातमी शोधतील आणि त्यांना वाढदिवसाच्या गोड शुभेच्छा द्विगुणित होतील अशी काहीतरी बातमी आपल्यापर्यंत येईल अशी अपेक्षा करूया.